कासरा खुदा पडा, कासरा कासरा खुदा पडा. ए खेळू नका, खेळू नका.
मी काय म्हणलो, ढोरं साजरी यायचं.
बोल,
अर्ध्या रात्री काय, अर्ध्या रात्री नुसता फोन लावायचा भगवान बैलांनी.
हा बोल,
अर्ध्या रात्री बैल घेऊन येतो मी.
बरं बोल, तर बोल,
पळत मोटरसायकल आली पाहिजेत.
तर बोल.
हा, या ढोरायला
आज 10 रुपये भेटले हो, आज 10 रुपये भेटले.
अहो देऊ द्या हो 10 रुपये, काय हरकत नाही
थांबा ना हो, तुम्ही तो कोणी करायला सांग, सांग रे.
म्हणा.
राहू दे तुझे, राहू दे 83 आणि आमचे राहू दे 81. बैल द्यायचे का तुला?
हो द्या.
हो, 1000 मी देतो, 1000 मी देतो आता.
दादा हे म्हणलो हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. आपल्या हिंगोली बैल बाजार, हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा बैल बाजार असतो मित्रांनो हा. आणि या ठिकाणी भगवान चव्हाण यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो.
चार चार आहेत दाताला, चार चार सामान लावायचे दाताला चार.
गोरी पाहू शकता, या गोऱ्यास लाईव्ह शोधतो तुम्ही आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल पाहू शकता. चार चार दातामध्ये आहे. जोड पाहू शकता, हाईटला पण सारखा आहे, खांदी शिंग पण सारखे आहेत.
ओ बैल सोडता काय का मागा तुम्ही
काका तुम्ही किंमत काय सांगली?
यायची का?
हा 9,000.
यायची 90 म्हणायलो.
तुम्ही काय म्हणाले?
आम्ही मागले होतो दोन कमी ऐंशीला.
दोन कमी 80ला मागायल का?
दोन कमी हे मागा, हे मागा.
हे मागायल मित्रांनो, दोन कमी 80ला.
चार वैरे सौदा चालू, चार वैरे.
4 महिने बघू शकता तुम्ही आता.
दोन जोडीचा सौदा चालू आहे मित्रांनो.
हो नाही, एका जोडीचा आहे.
या पाठीमागे खाय ना काय चालू हे किती दाती म्हणले?
हा ते बघायला आता सुटले.
दात जुटलेले आहेत मित्रांनो. या पण बैला सौदा चालू आहे आणि त्या बैलाचा पण सौदा चालू आहे. दोन्ही पण बैलाचे तुम्हाला सौदे आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
बघू शकता व्हिडिओला.
चार चार दातामध्ये आहे, सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो गोरे. हो तिथे घे, जागे होते संख्या.
हो, जाग्या जाग्यावर चिटकून घ्या, चिटकून
जाग्यावरच हो. अपलोड का करायला भाई?
अपलोड हे 2 वाजता, 1-2 वाजता
शकता पुढे आता तुम्ही.
याचा सौदा चालू आहे मित्रांनो. दोन्ही पण
नाही ना
भगवान चव्हाण यांच्या दावणीचे सौदे चालू आहेत मित्रांनो. दोन जोडीचे सौदे चालू आहेत.
पवार पवार आहे हो, पवार.
ये धरा
होईना तो होईना, तसं काय म्हणणार.
दादा असलं तर द्या.
चव्हाण वर्सेस चव्हाण,
आंधळा
हा होईना.
पवार कंपनी चव्हाण कंपनी आहे इथं. सांगा एकदा, एकदा सांगा, पवार कंपनी चव्हाण कंपनी.
काही बोललोय मी संघ माणसात
तो लई लांब लावत नाही, दलाबाजी
एकदा सांगा बाबा.
एकला नाही माणसं संघात. मी काय एकला काय लहान साप नाही.
हो हो, किती जण राजा मध्ये हे ढोर, हे जनावर बघा, ढोर बैल थोडा म्हणजे आता
सर तुला घेऊन जाता.
काही नाही.
मागा हो म्हणलं तुम्हाला
चव्हाण कंपनी वर्सेस पवार कंपनी.
असले तर करा. मी तुमच्यासाठी डबल डबल म्हणलो, डबल भावाला म्हणलो, माझ्याकडे काहीच नाही.
85ला म्हणलं ना. हे बा, हे जरा हे जरा तुम्हाला बैल नाही वाटत ज्ञान नाही. हे जरा हे 83ला असेल बैल तुम्हाला द्यायचे नाही, कोणाला देऊ टाकू
ना ना हा.
हे
बैल म्हणायलो. लांब लावत बसू नका.
भाऊ ऐका, गरीब माणसाचं ऐका, मी खरा माणूस आहे, खरी बट्टन खरे बटा.
म्हणा म्हणा ना. हो कळतो. रुपया
ऐका ऐका बैल
नाही हो, कोट द्यायची नाही तर कोट देणार आहात कोण?
नाही नाही हो राहू द्या त्याला काय झालं नाही हे त्यासाठी
जा जाऊ का तुम्ही शहाणे माणसं, तुम्ही शहाणे व्हा.
हो शहाणे हे म्हणून म्हणलं हे साडे पटेल ते म्हणलं 85,000 म्हणू लागले पोरं. हा ते 80ला मागायला मी म्हणलं 83ला बैल घेऊन जा म्हणलं त्याला.
नाही हो दादा, आई नाही झाले.
लय लांब लावत बसायचं नाही उगं. नाही काय रुपया कमी होईना.
राहू दे रे.
हे बैल कोणते येत रे लाव लाव काय लांब लावायचं शहाणे
खाली जेवढा घोगळ हातात दिला तर कमीच पडायला आहे.
हा मुलाखत घे नाही नका.
मुलाखत
हे तुम्हाला द्यासाठी म्हणलं तुम्ही नोट उचलली पहिले गेली हे म्हणलं तुम्हाला नाही नाही हे 83ला जबान गेली गेली आपली 83ला 83 नाही नाही पहिले गिरायक ना ढोरं पाहणं 83ला म्हणलं पहिले लांब लावायचं
जा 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 टोकनवर जा. अरे महादेव करा. पहिलं गिरायक हा जा बोललं का? एक वरच्या एक वरची एक बोललं का?
जाऊ द्या, ए. ए, जाऊ द्या. हो नाही हो.
नाही हो द्यायची
लय वेळ करणार हं. ए, जाऊ द्या.
नाही होईल
जा, 82ला दिलं गेलं.
काय हो मी तुझ्या आता तुझ्या
नाही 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 होईल ठीक आहे.
देऊन टाकाव द्यायची नोट, उगा कोडं हे करत बसायले. हा नाही
नाही नाही
नाही हो, ती जबान गेली.
जबान गेली गेली
ते जाऊन हो तुम्ही दुसरंच म्हटलं तर अजून
मी तुम्हाला जबान 83 गेली गेली मी तुम्ही 80ला 82ला मागत नका. लांब लावायची नाही नाही.
हाय पलीकडून पलीकडून तिथे कधी.
अरे राहू दे रे, उडी मारेल बैल.
ए जाणार आहे इकडे काय करायचं जा की घ्या की नोट जाणार करायचं कोणत्याची घ्यायची घेतली
चला यायची ना भाई.
ते मी तुम्हाला आता सांगितलेलं बरं. अशाला काम करू हा अशाला काम होय.
असं नाही हो. ए त्याचा बाप दुसरा देव आहे, बोलायचं नाही, हे चुकीचं आहे.
नाही असं याला करायचं असते काम.
घे ना बैल मग
हा हे घ्या नका घेऊ
बोलायचं नाही, ते बोललं का?
नका घेऊ सोडून द्या. नाही घेऊ नका नका नाही नाही होईना.
ए ए मी व्यापारी हा,
हो व्यापारी सगळेच येतो इथं माल पहा कसा कोण लांबण लावायचं हे काय मला सांगा ना.
तू आम्हाला जरा पैशाची आहेत का?
हा ते लांबण लावायचं काय मी म्हणलं तसं मी म्हणलं तसं
काय म्हणलं काय
पलीकडे एक सौदा चालू.
पूर्ण पडू द्या मै बैल लई पडायला होतं बी.
पहिलं पटवीन म्हणून सांग.
जाऊ द्या जाऊ द्या मला पडले म्हणलं नाही नाही मला बैल नाही द्यायची नाही तर बैल द्यायची ऐकायची नाही.
ठीक आहे, शहाणा माणूस आहे, शहाणा माणूस आहे.
नाही मला बैल शिकायची नाही दादा.
भगवानचा युट्यूब चालू आहे.
साडे
इकडे पण सौदा चालू आहे मित्रांनो. भगवान चव्हाण यांच्या दावणीचे सौदे चालू आहेत दोन्ही पण जोडीचे.
85 म्हणलं 80 वर गेला का आता?
डायरेक्ट दियाचंच होय, दियाचंच होय, हे दियाचंच होय, हे दियाचंच होय, हे दियाचं होय.
धर. धर. हे 3 कमी 80 ला जा.
नाही ना म्हणलं ना,
3 कमी 80 ला 83 ला आणि इकडे सोड पहिले.
हे 85 ला तुमच्यासाठी.
जा. 85 ला हात का आता ते बा.
इकडे इकडे
बस आता. आता थांगा, आता थांगा. हा? कसा करतो, कसा करतो?
85 ला द्यायचे, 85 ला, 85 ला.
नाही, 3 कमी, 3 कमीला, 3 कमीला,
किती मागत बसा, 80 ला मागा, 82 ला मागा.
3 कमीला,
हे 85 ला, 85 ला दे, 85 ला.
3 कमी 80 ला. धर. हे 2 कमी 80 ला.
मागू नका, मागू नका हो.
सांग, सांगून टाक आता. आता सांग की.
82 82 82.
काका केवढं सुटल्या काका?
ए, तू ये रे इकडे.
केवढं सुटल्या काका? हो,
85 दिले, 85 ला.
85,000 सुटलेले आहे मित्रांनो.
ए, इकडे ये रे तू.
आता या जोडी सौदा चालू आहे मित्रांनो, पाहू शकता.
पक्का चालू आहे.
हो काका थांबा थांबा जरा.
3 कमीला, 2 कमीला.
बोला इकडे माहिती.
हे बैल बाहेर जाऊ द्या बरं, हे बैल इकडे बाहेर जाऊ द्या.
भगवान कुणीकडे गेला?
पहिले का कमी मागले का हो? 75ला.
एका जोडीचा सौदा झालेला आहे मित्रांनो. हे जोडीचा सौदा राहिले थोडक्यात आलेला आहे. पाहू शकता तिकडे चालू आहे.
कुठे गेला भगवान, कुठे गेला?
लांबण लावायचं
अरे ये रे इकडे रे.
बोला येत ना, बोला की रे, फोन घे की बाबा.
ते बोलत नाही रे, सौदा दुसरं कोणी करीत नाही तुझ्याशिवाय. तुझ्याशिवाय होत नाही. काय ताप मारी.
काय चालेल
हा जा. जा, 2 कमी कर 80ला.
धरा हो.
हा मग कसं करतो, कसं करतो?
दोन कमी तीन कमी नाही, 85 द्यायचे, 85 द्यायचे.
85 83 म्हणला बुवा, 83 वर आले.
कोणीच नाही म्हणलं, लबाड बोलत.
83 म्हणला तू.
84 ला घेऊन जा म्हणलं, 84 ला, 83 ला
बरं धरा, हे घ्या. ते पुढचं का 83 तुम्हाला घेऊन जा.
धर.
नाही रे, पागल आहे तू.
नको.
जा, 1000 कमी कर 80ला जा.
हा द्यायचे नाही. धरा हो.
काय म्हणतो, काय म्हणतो?
पहा कमी होईल. पहा तू तुम्हाला दुकान उघडून लांबण माणसानं ऐकावं माणसानं
अरे म्हणतो काय धरावं म्हण नको. सांग, बोल
म्हणलं ना मी नाही.
हे डबल काय करावं?
बोल बोल. हे डबल कर नको रे.
डबलच नाही हो, दुसरं चालू आहे तिकडं,
दुसऱ्या बैलाचं हो त्याचं ना.
हा सांग सांग सांग.
दुसऱ्या बैलात चालू आहे. हा बस द्यायची 83 लांबण लावायची
धर, जा बरोबरीला ते बरं जा. काय म्हणतो मग? जा बरोबरीला, बरोबरीला, बरोबरीला,
जबान गेली गेली मी 83 नाही होईल. अहो हे लांब लावायचं नाही, गोरे चार चार दाता आहे ते गेल्यासारखं.
बरोबरीला, बरोबरीला.
मामा कोणती लावा रे हो? बराबरी बराबरी करा रे.
कुठे गेले बाबा? बाबा कुठे गेले?
नाही पूर्ण तो पूर्ण आल्यावर त्याला काय झालं?
दे.
ढोरं कोणते वळा पुढं.
बापू सांगा मला उद्या.
मित्रांनो, कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण सौदे आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहेत.
हा ढोरं पहा कोणते
कामठा बैल बाजाराचा Live सौदा तुम्ही पाहू शकता बैलाचा. भगवान चव्हाण यांचा सौदा चालू आहे.
ते लांबा लांब नाही ना मागायची 80ला मागायची.
बोल बोल रे,
हे 83 द्यायचे म्हणलं तुम्हाला पहिले नाश करून घेऊ नका तुम्ही.
नाही रे, बोल रे. रस्ता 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 आहे का जरा?
हा रस्ता तुम्हीच फिरला होता.
अरे बाबा तिथे ते पोट हे करू नको रे, ते करू नको तू.
नाही काही करणार मालक सोड सर.
ए इकडे
काठीकडं
हे तुम्हाला चार चार तुम्ही मनानवले 1000 2000 पाहू नका.
रस्ता कर.
वासरा इकडे पाणी कुठे घेऊन जा. हे चार चार दात आहे आता.
वा ढोराकडे पारे तुम्ही शिजत दुसरा खाते आता, तुम्ही शिजवायले दुसरा खाते आता, 100% खाणार
जा, हजार वर घ्या,
हा
आता.
कमी नाही.
जबान त्याच्यावर कमी होईनच. पहिले व्यापारी मागायचे त्याला,
शिजिता तुम्ही दुसरा खाते आता.
माग माग जाऊ जाऊ जाऊ, देऊन टाक देऊन टाक देऊन टाक देऊन टाक, जाऊ दे जा, देऊन टाक.
हे व्यापारी मागायचे पहिले व्यापारी. आता यासाठी तर आणलेले 1000 2000 रुपये फिरायला गेलं तर चालले कुठे
गेले तेवढे. बाबा म्हणा बाबा. ए भगवान, जा गोरे घे तुझे, जा गोरे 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 दे. आई हे 10 रुपयावर बैल नेईल मात्र मी हो.
नाही द्यासाठीच म्हणलेले तुम्हाला. अहो बैल नाही, अहो बैल लावा मला मंगळवारच्याला पैसे द्या तुम्ही.
हा मंगळवारी नाही, गुरुवारी. हा चल बोल बोल बोल.
गुरुवारी द्या, काय हरकत नाही, गुरुवारच्याला द्या म्हणा.
1000 वरीला 1000 वरीला.
नाही होईना म्हणलं ना मी 83 83 द्यायचे.
मग काय म्हणतो काय म्हणतो शेवट काय म्हणतो? एकदा काय म्हणतो शेवट? जागा सोडून बोल एकदा, जागा सोडून बोल, जागा सोडून बोल, जागा सोडून बोल, बोल जागा सोडून.
83 83 नाही तुम्हीच म्हणा. तुम्ही बोलल्याचे आम्ही बोललो, तुम्ही बोलावले आम्ही बोलवणार तसं
मी टोकावर केला की.
म्हणा.
हा बोल
बाबा मी काय म्हणलो, ढोरं साजरी यायचं अर्ध्या राती काय अर्ध्या राती नुसता फोन लावायचा भगवान बैलांनी.
बोल, हा बोल,
अर्ध्या राती बैल घेऊन येतो मी.
बर बोल, तर बोल,
पळत मोटरसायकल आली पाहिजेत.
तर बोल.
हा या ढोरायला
आज 10 रुपये भेटले हो, आज 10 रुपये भेटतील.
अहो देऊ द्या 10 रुपये, काय हरकत नाही
थांबा ना हो, तुम्ही तो कोणी करा सांग सांग रे.
म्हणा.
जाऊ दे तुझे, राहू दे 83 आणि आमचे राहू दे 81. बैल द्यायचे का तुला?
हो द्या.
हो 1000 मी देतो, 1000 मी देतो. आता आयत्या भोगात मुली घालणार लोक लय तिथं.
अहो द्या ए. नाही काय काय करा गप्पा गप्पा बस.
काका केवढं सुटली हो? केवढं सुटली?
ते 84 दिले.
84ला सुटलेली आहेत मित्रांनो, पाहू शकता समोर. तर व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज आपण कामठा बैल बाजाराचा Live सौदा तुम्ही बघलेला आहे. भगवान चव्हाण यांच्या दावणीचा तुम्ही Live सौदा पाहिलेला आहे. दोन जोडीचा सौदा झालेला आहे. तर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हो, समोर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी कामठा बैल बाजारामध्ये बैल सौदा झाला की लगेच लावून देण्याची पण सुविधा आहे. भगवान चव्हाण यांच्या दावणीचा बैलाचा सौदा झालेला आहे. आणि इथंच मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये लावून देण्याची पण सुविधा आहे. पाहू शकता वक्र लगेच.
काय करत नाही ते नाटक्यावर नाटक्याला
पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी कामठा बैल बाजारामध्ये लावून देण्याची पण सुविधा आहे वक्राला. या ठिकाणी मित्रांनो बाजार भरलेला आहे समोर आणि इथंच लावून देण्याची पण सुविधा आहे. लगेच बैल विक्री घ्यायचे, खरेदी करायचे आणि इथं लगेच लावून बघायचे.
कासरा बांध बाबा का नाही गड्याचं पुन्हा ते आवरणार नाही तर पुन्हा पुढे पडतील.
फोटो घ्याव मामा, थांबा जरा.
अहो, होऊ द्या ना तुम्ही जळाले काही. कासरा खुदा पडा, कासरा कासरा खुदा पडा. ए खेळू नका, खेळू नका.
शिळं त्याला लावले जात. बैल हुबाटे चालणार आहे वकरा लावलेला तो हुबाटेच म्हणाल.
केवढं सुटले होय बैल? केवढं सुटले?
हा बैल घेतला आपण या मामाची. हा नंबर सांगा तुमचा जरा. 9373.
हां.
हा काठी हो काठी. अरे यार काठी द्या घ्या.